Is here and Sharu is here. So Sharu, कसा आहे वडापाव? तर मित्रांनो, आपण हॉटेल पद्मावती येथे थांबलो होतो. आपण आता कर्जतवरून पुण्याकडे चाललेलो आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडच्या साईडवरून, म्हणजे हे पाटस साईड आहे, म्हणजे पाटस करून आपण इकडे पुण्याकडे चाललेलो आहोत. तर चहा आलेला आहे आपला. तर मित्रांनो, लुक ॲट दिस, जो हमसे जले. हा तर नॉर्मल.
सो या टिपी टिपी टिपटॉप, या गेमचं नाव आहे टिपी टिपी टिपटॉप.
टिप टिप.
फायमध्ये लिहिलंय "You will go in hell."
Hell पण आहे आता, दोन्ही पण कसं like तुला सादर करायचं असेल काय तर तू नक्कीच करू शकतेस.
I am very tired now. I am very tired and felt to sit in car, that's why.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे हिशा प्रमोद शेंडगे. हे ह्या चॅनलला Subscribe करा, like.
नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की आज आपण चाललेलो आहोत पुण्याला आणि आत्ता आपण थांबलेलो आहोत हॉटेल पद्मावती येथे. ठीक आहे. म्हणजे पाटसचा जो टोलनाका आहे, त्या टोलनाक्याच्या नंतर टोलनाका गेल्यानंतरच ते डाव्या साईडला हॉटेल आहे, हॉटेल पद्मावती. तर इथे आपण आता ब्रेकफास्ट, ब्रेकफास्ट नाही म्हणता ना, स्नॅक्स करण्यासाठी थांबलेलो आहोत, आहे का नाही? तू काय खाणार आहेस? May be vada pav, may be vada pav खाणार आहे. वडापाव खाणार आहेस का मे बी वडापाव खाणार आहेस?
वडापाव खा.
तर श्री शरू जी आहे ती वडापाव खाणार आहे, ती मे बी वडापाव खाणार आहे आणि मी फक्त वडापाव खाणार आहे. सो let's see काय आहे विषय तो आणि बघूयात. मग आपल्याला जायचं तर पुण्याकडे चाललेलो आहोत आपण. आपण घेतलेला आहे वडापाव मित्रांनो, बघू शकता. And Shrisha is here and Sharu is here.
स्वच्छ करून
So Sharu, कसा आहे वडापाव? आणि हॉटेल वगैरे <clears throat> खूपच स्वच्छ असतं. तुम्ही आता बघू शकता इकडे मस्त गर्दी वगैरे पण आहे हॉटेलमध्ये आणि बरंच काय काय मिळतं इथे. तुम्ही बघू शकता, स्पेशल मिसळ आहे, पावभाजी आहे, पुरी भाजी आहे, पोहे आहे नाश्त्याला वगैरे. तर हे सगळं असा विषय आहे. तर मित्रांनो, आपण हॉटेल पद्मावती येथे थांबलो होतो. आपण आता कर्जतवरून पुण्याकडे चाललेलो आहोत आणि
पाटसच्या पुढे, पाटसच्या पुढे आले की
पाटसच्या पुढं, म्हणजे पाटसचा जो समजा जर तुम्ही भिगवणवरून येत असाल तर पाटसचा जो टोलनाका आहे त्यानंतरचाच ते हॉटेल आहे, डाव्या साईडलाच हॉटेल आहे.
टोल नाका.
पाटसवरून जेव्हा पुण्याकडे जातो आपण तेव्हा. आणि जर तुम्ही इकडनं दौंड साईडने आलात तरी पण तुम्ही टर्न मारून पुढे आलात की लगेच डाव्या साईडला तुम्हाला हे हॉटेल दिसेल. तर खूप सुंदर असा वडापावची टेस्ट आहे इथे. तर तुम्हाला कधी पुण्याकडे जाताना तुम्ही जर इकडे सोलापूर साईड, भिगवण साईड, कर्जत वगैरे इकडे साईडला राहत असाल, करमाळा वगैरे, तर नक्की तुम्ही इथे थांबू शकता खायला. खूप सुंदर आहे वडापाव, मिसळ पण आहे यांच्याकडे, पुरी भजी आहे, बरंच काय काय आहे, आहे का नाही?
खूप स्वच्छ. मिसळ, भेळ.
आणि चहा वगैरे पण सुंदर असतो. तर आम्ही आमच्या मावशी वगैरे सगळेजण थांबलेलो आहोत आणि तुम्हाला ही तर माहीत आहे की आपली शरू आहे ही. तुम्हाला मी जे तिथं इंट्रोडक्शन करून दिलेलंच आहे मागच्या काही ब्लॉग्समध्ये, तुम्ही त्या ब्लॉग जाऊन पहा. म्हणजे काय आहे ते तुम्ही एकदा जाऊन बघा, तुम्हाला कळेल मग, आहे नाही. तर असा विषय आहे सगळा. तर आता बघूयात पुढे काय आणखी विषय आहे जाताना, नाही का. मला वाटतं आपल्याला 1.5-2 तास लागायला पाहिजेत पोहोचायला, पण आज संडे आहे आणि त्यातल्या त्यात दिवाळीवरून सगळे जाणारे लोक आहेत, सो माईट बी जास्त वेळ लागू शकतो. Let's see, नाही का. What do you think about this? हां, oh yeah, that's the thing actually. So tomorrow, like her school will be started, right? So Sharwari's school will start tomorrow. So might be she will get late because of today's, like we will reach late at our home. Might be it happen, but let's say like we don't know, we don't have any idea about this.
सांगू चहा.
But yeah, might be we will reach on time, might be we will get late for reaching at our home, right? So this is the thing. So hey Shusha, you want to say something? Huh? Shusha is eating
पोट दुखतंय. She says पोट दुखतंय.
so here dairy milk is also there. So we are eating dairy milk.
माझ्याकडे नको विचार. बर. हा, आज काय ना दुसरं चहा आधी.
नीट बघ, निघते का?
हा,
तर चहा आलेला आहे आपला. Let's see चहा कसा आहे.
हे हॉटेलवर आपलं ऋणानुबंध झालेले आहेत. आपण काय म्हणजे थांबतो, त्यामुळं आपण ते आपले घरगुती रिलेशन झालेले आहेत.
टेस्ट चांगली, चहाची पण टेस्ट चांगली. सुंदर
सुंदर ना, अति सुंदर.
चहा छान आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडच्या साईडवरून, म्हणजे हे जे हे पाटस साईड आहे, म्हणजे पाटस करून आपण इकडे पुण्याकडे चाललेलो आहोत. त्या रोडला जातानाच हे जे आहे हे हॉटेल पद्मावती आहे. सो तुम्हाला जर कधी थांबावंसं वाटलं तुम्ही नक्की थांबू शकता, कारण चहा वगैरे खूप सुंदर मिळतो आहे का नाही. कसा वाटला तुला चहा वगैरे?
एकदम मस्त.
खूपच छान होता ना, खूप छान चहा वगैरे होता. आणि बाकीचं पण तुम्हाला बरंच बघू शकता, बरंच काय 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 मिळतं इथे. तर असा विषय आहे सगळा. तर तुम्हाला कधी वाटलं तर तुम्ही नक्कीच थांबू शकता इथे. तर आता आपण निघणार आहोत पुण्याकडे आणि बघूयात मग परत नंतर एकदा पुण्याकडे निघाल्यानंतर परत पुढे काय आहे काय नाही. आता थांबणार तर नाही आहेत कुठेच, डायरेक्टली घरी थांबायचं राईट. गेल्यानंतर जेवण वगैरे थोडंफार होईल, मग मी रूमवर जाईल, कारण मावशीन ते सगळे राहतात कात्रजमध्ये आणि मी राहतो कोथरूडला. सो Have to go there, right? So बघूयात, लेट्स तुम्हाला दाखवतो पुढे काय विषय आहे काय नाही त्या. चलो मग बाय बाय. म्हण की.
बाय.
खूप सुंदर असं वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. हे पण बघू शकता वातावरण केवढं सुंदर असं मस्त वातावरण झालेलं आहे. तर मित्रांनो, लुक ॲट दिस, जो हमसे जले थोडा साईड से चले, समजे क्या तुषा? तर मित्रांनो, आपण जस्ट पोहोचलेलो आहे घरी, ठीक आहे. आणि आपण आता सगळं हे सगळं सामान वगैरे आतमध्ये ठेवलेलं आहे. आपण इथे मावशींच्या इथे पोहोचलेलो आहे, सगळं सामान वगैरे आपण सेट केलेलं आहे. आणि आता मस्त जेवण वगैरे करणार आहोत आपण. टिफिन पण आणलेलं आहे आणि वहिनी थोडंसं बनवत आहेत पण खायला. आणि इथं शरू पण आहे. शरू काहीतरी खेळत होती, मग तिला मी विचारलं की तिला काय नेमकं खेळते ते, तर ती सांगेल आपल्याला आता काय विषय आहे तिचा, काय खेळते ते. सांगतो काय खेळते ते. असं धर नॉर्मल धर,
सो या टिपी टिपी टिपटॉप, या गेमचं नाव आहे टिपी टिपी टिपटॉप.
टिप टिप टिपी टिपी tip top.
Tiptop हे आता ना मला
ओके. आणि त्यांनी काय होतं? ए, म्हणजे तू तुझ्या हातात धरायचं तुझ्या तुझ्या इथं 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 कनेक्ट कर ना ते.
मी आता सांग. अरे मग मी लाव रे काका मला.
इथे लाव ना, इथे इथे लाव. आतून लावलं तरी जमेल, बाहेरून लावलं तरी जमेल. काय थोडासा विषय आहे.
हॅलो.
हा, आता बोल.
सो या गेमचं नाव आहे टिपी टिपी टिपटॉप आणि याच्यामध्ये काय करायचं असतं आता मी सांगते.
ओके.
असं आम्ही बोलणार ज्यांच्याकडे हे आहे, टिप्पी टिप्पी tiptop, which colour do you want? मग तुम्ही एक कलर चूज करायचा.
Which colour do you want? आणि ह्यातला कलरच नसला तो तर आता मी ब्लॅक सांगितलं, कुठे आहे ह्याच्यात ब्लॅक?
नाही, याच्यामधलेच कलर सांगायचे. चारच कलर असणार आम्ही दिलेले, ते सांगायचे.
असा विषय आहे का? ओके.
कुठला?
पण सगळे द्यायला पाहिजेत ना तुम्ही कलर.
नाही, तसं नसतं.
मग
<laughs>
मग तुमचा गेम इथंच खतम होत आहे, सगळे गेम सगळे सांगितलं तर. मग आता काय विषय ते तुम्ही सगळे कलर सांगायला पाहिजेत तुम्ही.
ठीक आहे, आम्ही करू
बरं ठीक आहे, आता पुढच्या वेळेस सगळे कलर करशील का?
हा, आता याच्यामधला आपल्याकडे आहे पर्पल, पिंक, ब्ल्यू आणि येलो कलर.
मग आता कसं आहे आता हे?
तो याच्यामधले कलर्स चूज कर.
ओके ओके. म्हणजे ह्यातला एक कोणता तरी कलर सांगू का मी?
हा, येस,
ठीक आहे, तर ह्यातला माझा येलो.
येलो. सो आता मी इथे स्पेलिंग बोलणार, YELLOW. So इथे असे नंबर्स लिहिलेले आहेत मी जोला.
त्याच्यावर नंबर्स आहेत का?
आता एक नंबर चूज कर याच्यातला.
ओके. हां हां.
याच्यातला एक नंबर
म्हणजे मी येलो सांगितलंय, आता येलो मधला दुसरा कोणता पण नंबर करायचा का चूज?
ना, याच्यामधला कुठला पण, मी एवढे दाखवले तेवढ्यातला.
4 7.
7. सो मी आता परत सेवनचं स्पेलिंग बोलणार, SEVEN.
ठीक आहे. हां, मग ते असं असं का करायचं?
ते असंच, मग त्याच्यामध्ये टाइम वेस्ट होणार या.
प्रोसेस आहे का? ओके.
सो याच्यामधला एक नंबर सांगायचा तू आता परत.
हां. ठीक आहे. आज किती वेळा सांगायचं? 9.
9 नाही आहे, मग किती?
9 नाही आहे, 5 येतो.
5 आहे का? ठीक आहे, 5. मराठीत लिहिलं आहे का मग?
नाही.
ओके, 5 आहे का? हां,
5 आणि कुठला नंबर? 5 आणि 7.
7.
ओके. सो आता हे असं आपण ओपन करायचं आणि ओपन केल्याच्या नंतर ना आता आपण इथे बघायचं की 7 कुठे, 7 इथे.
हां,
मग आपण 7 ओपन करून बघूयात काय याच्यात.
काय लिहिलंय?
सो 7 मध्ये लिहिलंय you will go in heaven.
Heaven.
Yeah see
Babu, खतरनाक विषय आहे, म्हणजे चांगलं आहे ते, आहे ना?
7. Yeah yes, 7 you will go in heaven.
heaven.
So आता कुठला?
okay, मग हे असं सगळ्या नंबर्सला लिहिलेलं असतात काही ना काही, आणि मग ते टिप टॉप टिप झालं का ते?
येस. आणि अजून कुठला नंबर सांगितला होता तू?
7 5 येते 5.
ओके, 5. येस. सो आता आपण 5 मध्ये जाऊयात. तर 5 मध्ये काय लिहिलंय बघूयात. 5 मध्ये लिहिलंय you will go in hell.
Hell पण आहे आता, दोन्ही पण कसं होतील गोष्टी.
<laughs>
तर मला असं अशा रीतीने म्हटलं you will go in hell.
So see 5 this thing, you will go in hell.
कुठे? हा, इथे दाखव ना. हा, you will go in hell. खतरनाक विषय झालेला आहे आता. अशा रीतीने मला गोईंग इन हेल बोललेली आहे शरू, आहे का नाही?
It's not real but for fun.
तर Okay okay okay, what it. तर बाकी काय आता तुझं उद्या ऑफिस, ऑफिस म्हणतो, स्कूल असेल तुझं उद्या, हो ना?
Yeah.
ओके, माझं पण ऑफिस आहे उद्या. चलो मित्रांनो, आता जेवण वगैरे करायचं आहे आम्हाला, जरा बघूयात काय पुढे विषय तो, काय का नाही?
हो.
तुला काही सादर वगैरे करायचं का तुझं काही, तुझी कला वगैरे तुला?
नाही, आता मी खूपच थकलेली आहे. So
She can play harmonium as well, like she likes singing, so she sings very good songs, right?
yeah,
So if you want to
I am very tired now.
like तुला सादर करायचं असेल काही तर तू नक्कीच करू शकतेस.
I am very tired and felt to sit in car. That's why I can't
Okay okay okay
tell something. But in next vlog I will be there and I will sing some song or anything.
okay okay okay, that's okay. I think that's good.
Yeah.
Okay, then in next vlog definitely we will listen something from Sharvari. Okay, so <clears throat> stay tuned. तुम्ही Subscribe करून ठेवा, म्हणजे तुम्हाला जेव्हा शर्वरी पुढच्या व्लॉगमध्ये गाणं म्हणून दाखवेल एखादं, तेव्हा तुम्हाला ते ऐकायला मिळेल, है ना?
Yeah. Yes.
चलो मग Subscribe करायला सांग ना आपल्या सबस्क्रायबर्सला,
Please subscribe guys.
आणि like share ते पण करायला सांग.
Like, share and comment as well.
आणि तू केले का Subscribe?
हो हो.
केलेस ना? तर हिने पण Subscribe केलेलं आहे, तुम्ही पण Subscribe करून घ्या. अशाच नवीन नवीन कॉन्टेंटसाठी, व्लॉगसाठी आणि की खूप काय काय कॉन्टेंट येणार आहे आपला, तर त्यासाठी तुम्ही Subscribe करून ठेवा. तर चलो मग आता बघूया दुसरं काय आहे आणि काय नाही ते विषय. चलो.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे श्रीशा प्रमोद शेंडगे. मी माझ्या खेळणी दाखवते. ही आहे माझी शेळी, हे आहे माझं टायगर, हे पण माझा टायगर, ही माझी गन, हा माझा सॉफ्ट टॉय.
ओके, हा कधी घेतला तू? हा कधी घेतला सॉफ्ट?
हा मी माझ्या डीमार्टमध्ये गेलेलो तेव्हा घेतलेला.
ओके.
आणि हा माझ्या काकाने मला सॉफ्ट टॉय माझ्या बर्थडेला घेतलेला आणि हा माझ्या छोट्या भावाचा आणि हा माझ्या मोठ्या दीदीचा.
ओके. ओके. ओके, हा मोठा दिदीचा आहे का सॉफ्ट टॉय?
हा.
ओके, आणि हा tiger?
Thank you.
आणि टायगर
टायगर माझी.
तुझे आहेत का? ओके.
Thank you. Like हे ह्या चॅनलला Subscribe करा, करा, Subscribe, फॉलो.
like आणि share पण करा.
हे झालं.